नमस्कार मैत्रिणींनो, एजलेस वुमनच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला नैसर्गिकरित्या केसांना काळे कसे बनवावे साठी एक डाय सांगणार आहे. केस अगदी नॅचरल पद्धतीने काळे करण्यासाठी हा एक उपयोगी मार्ग आहे. आजकाल बैठी जीवनशैली, <clears throat> ताणतणाव आणि आपले सक आहारातील सकसपणा कमी झाला आहे. त्याचबरोबर हवा, पाणी यांचे पोल्युशन खूप आहे. त्यामुळे अगदी कमी वयातच केस पांढरे होण्यास सुरुवात होते. पंधराव्या विसाव्या वर्षीच केस पांढरे होतात आणि मग आपण त्या काळे करायचे म्हणून केमिकलयुक्त डायचा वापर करतो. त्या केमिकलयुक्त डायमुळे त्याचा प्रभाव केसांवर अगदी कमी काळासाठी असतो आणि सात आठ दिवसात तो केमिकलयुक्त डाय निघून जातो आणि आपले जे अगोदरचे पांढरे केस आहे ते पांढरे तर झालेलेच असतात, पण केसांचं पांढरे होण्याचे प्रमाण देखील हळूहळू वाढते. केस रुक्ष होतात, कोरडे होतात, गळू लागतात, स्काल्पची स्किन खराब होते. मग असे होऊ नये म्हणून आपण नैसर्गिकरित्या डाय कसा करायचा हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. यासाठी काही महत्त्वाचे घटक आहेत. त्यामध्ये मंडूर पावडर, मंडूर चूर्ण किंवा मंडूर भस्म त्याला म्हणतात, ते अतिशय उपयुक्त आहे. हे मंडूर पावडर आणि चूर्ण कुठल्याही आयुर्वेदिक दुकानात, पतंजली दुकानामध्ये मिळते किंवा तुम्ही ऑनलाईन पण ऑर्डर करू शकता. लोखंड शंभर वर्ष जमिनीत ठेवले की त्यापासून मंडूर तयार होते. ही मंडूर पावडर केसांना खूप उपयुक्त असते. याच्यामुळे केसांना नैसर्गिक अगदी छान पद्धतीने काळा रंग येतो, केसांना लोह मिळते, केसांचे पोषण होते. आयुर्वेदामध्ये या मंडूर पावडरला खूप महत्त्व दिले आहे. यामुळे रक्त वाढते, यकृतासाठी उपयुक्त असते. ते आयुर्वेदिक डॉक्टर पोटातनं घ्यायला सांगतात, पण आज आपल्याला इथे याचा उपयोग फक्त केसांसाठी करायचा आहे. दुसरं महत्त्व, काळ्या तिळामध्ये कॅल्शियम, लोह, फॉस्फरस, ओमेगा थ्री असते. काळ्या तिळामध्ये फायबर असतात, त्यामुळे काळे तीळ हे केसांना नैसर्गिकरित्या काळा रंग आणतात. त्यामुळे केसांचा कोरडेपणा, रुक्षपणा कमी होतो, केस चांगल्या पद्धतीने वाढतात. काळे तीळ हे आपल्या त्वचेसाठी पण उपयुक्त असतात. असे हे काळे तीळ मिक्सरमधनं काढून त्याची पावडर करायची आहे आणि त्याचा वापर आपल्याला यामध्ये होणार आहे. पुढचा महत्त्वाचा घटक आहे आवळा पावडर. आवळा हे एक बहुगुणी फळ आहे. आवळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट तसेच फायबर, लोह, कॅल्शियम असते. आवळा हा आपल्या त्वचेसाठी आणि आपल्या केसांसाठी उपयुक्त असतो. आवळा किसून तो सावलीत वाळून त्याची पावडर आपण घरी पण बनवू शकतो. ते शक्य नसेल तर बाजारात पण आवळा पावडर रेडीमेड मिळते. फक्त ती केमिकल विरहित असावी, कुठल्या प्रकारची भेसळ त्याच्यामध्ये नको. पावडर केसांच्या मुळापर्यंत जाते, केसांना मॉइश्चराईज करते, केसांना हायड्रेट करते आणि उत्तम प्रकारे कंडिशनर करते. आवळ्यामुळे केसांची रिग्रोथ होते, केस लांब मजबूत होण्यास मदत होते. आवळा हे केसांना अकाली पांढरे होण्यापासून वाचवतो. आवळ्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात. ते अँटीऑक्सिडंट केसातील मुक्त रेडिकल्सशी लढा देतात, त्यामुळे केस अकाली पांढरे होत नाही आणि केस काळे होण्यास मदत होते. मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन सी असते, त्यामुळे कोलेजन निर्मिती होते आणि केसांची पुनरुत्पादन होण्यास, केस पुनर्जीवित होण्यास मदत होते. त्यामुळे केस लांब, सुंदर, मऊ, मजबूत राहतात. केसांचा नैसर्गिकरित्या जो काळा रंग आहे ते टिकून राहण्यास मदत होते. मेहंदी अगदी पुरातन काळापासूनच मेहंदी पावडरचा उपयोग केसांसाठी केला जातो. मेहंदी ही जशी हाताला लावली जाते, तसेच पूर्वी केमिकलयुक्त डाय नसल्यामुळे केसांचा नैसर्गिकरित्या काळेपणा टिकवून ठेवण्यासाठी, कंडिशनिंगसाठी मेहंदी वापरली जायची. केसावरील टाळूचा पी एच बॅलन्स मेंटेन करण्यासाठी मेहंदी उपयुक्त असते. मेहंदीमध्ये अँटीफंगल असे गुणधर्म असल्यामुळे केसांमध्ये त्यामुळे चाई पडत नाही, केसातील कोंडा कमी होतो, केसांची चमक येते आणि मेहंदी हे नैसर्गिक कंडिशनर पण आहे. त्यामुळे याच्यामध्ये आपण मेहंदी पावडरचा उपयोग करणार आहोत. नंतरचा पुढचा महत्त्वाचा घटक आहे कॉफी. कॉफीमुळे केसांना नैसर्गिक ब्राऊन ब्लॅक कलर येतो. तसेच कॉफीमध्ये अँटीऑक्सिडंट असतात. कॉफी कॉफी हे केसातील ए टी पी बाहेर टाकून कवटीतील पेशींना सक्रिय करते आणि त्यामुळे केस वाढीला चालना मिळते. त्यामुळे टाळूचे डिटॉक्सीकरण होते, त्यामुळे केस गळतीची समस्या कमी होते, केसांना छान चमक येते, केस मजबूत होतात आणि सिल्की पण होतात. पुढचा महत्त्वाचा घटक आहे मेथीदाणा पावडर. मेथीमध्ये फायबर, लोह, फॉस्फरस असतात. केसांना नैसर्गिकरित्या चमक आणण्याचे काम मेथी करते. तसेच डोक्यातील कोंडा कमी करण्याचे काम पण मेथी पावडर करते. मेथी पा मेथीदाणे व्यवस्थित कढईमध्ये भाजून मिक्सरमध्ये त्याची पावडर आपण घरी पण करू शकतो.
मेथी दाण्यामुळे केसांची वाढ व्यवस्थित होते. तसेच जे दुभंगलेले केस येतात किंवा दुतोंडी केस येतात ते पण मेथीमुळे कमी होतात. मेथी आणि दही मिक्स करून लावले तर मे केसातील कोंडा पण कमी होतो. हे सर्व घटक वापरून आपल्याला नैसर्गिकरित्या काळा डाय बनवायचा आहे. तो डाय कसा करायचा, तर एक ग्लास पाणी घेऊन एक एका कढईमध्ये एक ग्लास पाणी घेऊन ती कढई गॅसवर ठेवायची आहे. पाणी उकळले की त्यात एक चमचा कॉफी, एक चमचा आवळा पावडर, एक चमचा मेथीदाणा पावडर आणि काळे तीळ, बारीक केलेले काळे तीळ टाकायचे. हे चांगले उकळू द्यायचे. हे मिश्रण अर्धे झाले की गॅस बंद करून द्यायचा. त्यानंतर हे थंड झाल्यावर एका बाउलमध्ये व्यवस्थितरित्या गाळणीने गाळून घ्यायचे आणि मग याच्यामध्ये एक चमचा मंडूर पावडर टाकायची. ही मंडूर पावडर थोडी हाताला हेवी लागेल आणि ती बारीक केलेली असते, त्यामुळे ती त्यात व्यवस्थित मिक्स होते आणि त्या पाण्यामध्ये भिजेल एवढी मेहंदी त्यामध्ये टाकायची आहे. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर ते रात्रभर आपल्याला भिजू द्यायचे, व्यवस्थित झाकून ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हे केसांवर अप्लाय करायचे आहे. पण त्या अगोदर हे लक्षात ठेवा की केसांवर कुठल्याही प्रकारचे तेल असायला नको, केस व्यवस्थित स्वच्छ धुतलेले असावे. त्यानंतर केसांचे छोटे छोटे पार्ट करून हे हा डाय आपल्याला अप्लाय करायचा आहे. रात्रभर भिजल्यामुळे त्याला व्यवस्थित काळा रंग आलेला असेल. तो साधारण आपण केसांवर एक ते दीड तास ठेवावा. केसांवर अप्लाय केल्यानंतर तो इकडे तिकडे भिरकू नये म्हणून आपण शॉवर कॅप घालायची आहे. ही शॉवर कॅप आपल्याला ते मिश्रण व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. त्याबरोबर मेहंदी वाळून केस तुटतात त्यापासून पण ती रोखते. एक ते दीड तास हे मिश्रण, हा डाय केसांना व्यवस्थित लावून ठेवायचा. त्यानंतर थंड पाण्याने किंवा कोमट पाण्याने केस माइल्ड शॅम्पूने धुवायचे आहे. आणि आता बघा, चमकदार सुंदर केस तयार झालेले असतील. जे केमिकलयुक्त डाय केल्यानंतर केस खूप जास्त ब्लॅक दिसतात आणि त्यातली चमक गेल्यासारखे दिसते, तसे हे दिसणार नाही. अतिशय केस सुंदर, मऊ, चमकदार आणि काळेभोर दिसतील. तर अशा प्रकारे तुम्ही हा डाय नक्की करून बघा. हा डाय आवडला असेल तर हा व्हिडिओ इतर मैत्रिणींना पण शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.